संजय राऊत यांची मोठी घोषणा, मुंबईसह नागपूरपर्यंत सर्व पालिका निवडणुका स्वबळावर. नमस्कार मित्रांनो, Pahila Number चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या विशेष व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत संजय राऊत यांच्या मोठ्या घोषणेवर. मुंबईसह नागपूरपर्यंत सर्व पालिका निवडणुका ठाकरे गट स्वबळावर लढणार आहे. ही घोषणा महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा भूकंप घडवून आणणारी आहे. त्यामुळे आज आपण या निर्णयाचा महाविकास आघाडीवर, भाजप शिंदे गटावर आणि 2025च्या निवडणुकीवर होणाऱ्या परिणामांची सखोल माहिती घेऊया. सुरुवात करूया महाविकास आघाडीच्या स्थापनेपासून. 2019च्या महाविकास आघाडीच्या निवडणुकीनंतर शिवसेनेने भाजप सोबतचा जुना गठबंधन तोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत सत्तेत जाण्याचा निर्णय घेतला. उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले आणि महाराष्ट्राला एक वेगळं सरकार मिळालं. परंतु 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर शिवसेनेत मोठी फूट पडली. शिंदे गटाने भाजप सोबत सत्ता स्थापन करून उद्धव ठाकरे गटाला शिवसेनेचे नाव आणि चिन्ह गमवावे लागले. पाहुयात काय आहे संजय राऊत यांची घोषणा. आता संजय राऊत यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की मुंबईसह नागपूरपर्यंत सर्व पालिका निवडणुका ठाकरे गट स्वबळावर लढणार आहे. याचा अर्थ महाविकास आघाडीमधून काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत एकत्र लढण्याची शक्यता संपलेली आहे. हा निर्णय का महत्वाचा आहे? कारण मुंबई महानगरपालिका ही शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, पण शिंदे गट आणि भाजप यांनी तिथे आपला प्रभाव. पाहूयात याचे संभाव्य परिणाम. या घोषणेचा परिणाम किती मोठा होईल याच्यावरती विचार करूयात. पहिलं म्हणजे महाविकास आघाडीचं भवितव्य. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचं ठाकरे गटाशी मतभेद वाढतील. एमव्हीए मधल्या फुटीचा फायदा भाजप आणि शिंदे गटाला होणार आहे. दुसरं म्हणजे मुंबईसाठी संघर्ष. मुंबई महानगरपालिकेचा 70,000 कोटींचा अर्थसंकल्प असतो, जो राजकीय पक्षांसाठी अत्यंत महत्वाचा आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे गटासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेचा प्रश्न ठरणार आहे. तिसरं म्हणजे ग्रामीण भागातील आव्हाने. नागपूर सारख्या भाजप बालेकिल्ल्यांमध्ये ठाकरे गटाला चांगली कामगिरी करावी लागेल. पाहूया आता ठाकरे गटासाठीची संधी आणि जोखीम. स्वबळावर लढण्याचा निर्णय ठाकरे गटासाठी एक मोठी जोखीम आहे, त्यामध्ये मोठी संधी देखील आहे. जर मुंबई महापालिका जिंकली तर उद्धव ठाकरे यांची राजकीय ताकद पुन्हा वाढेल, पण जर हे स्वबळ अपयशी ठरलं तर पक्षाचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतं. तर मित्रांनो, संजय राऊत यांची ही मोठी घोषणा महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे बदल घडवून आणणार आहे. एकीकडे भाजप शिंदे गट वर्चस्व मिळवण्यासाठी तयारी करत आहे, तर दुसरीकडे एमव्हीएचं भविष्य अनिश्चित होत चाललंय. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे गटाचा स्वबळाचा हा निर्णय योग्य आहे का? तुमची मते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच महत्वाच्या राजकीय चर्चेसाठी Pahila Number चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.